नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, चाळीमध्ये aboliच्या संक्रांतीचा पण प्रोग्राम चालू असतो आणि अंकुश सुटलेल्या अभिनंदनाचा सुद्धा प्रोग्राम चालू असतो. अंकुशच्या नावाचे फ्लेक्स सुद्धा आता लावलेले असतात आणि अंकुशला अभिनंदन करण्यासाठी सगळे चाळकरी एकत्र जमलेले असतात. पण अंकुशच्या चेहऱ्यावरती एक उदासपणा असतो. aboli त्याला समजावते. aboli म्हणत असते, तुम्ही का असं बसलाय? पण अंकुशच्या चेहऱ्यावरती उदासपणा कायमच राहिलेला असतो. इकडे चाळीतील लोक सूत्रसंचालन करत असतात आणि म्हणत असतात की अंकुश दादाचा आपल्या चाळीमध्ये खूप मोठा अभिमान आहे. त्याच्यासारखा आत्तापर्यंत कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी झालेला नाहीये. तो आपल्या चाळीमध्ये राहतो तेच आपलं भाग्य आहे. इथे आता अंकुशसाठी एक छोटंसं नाट्य सादर केलं जातं. चाळीतली मुलं आधी खाकी मग बाकी असं करून एक नाटक सादर करत असतात आणि नंतर राघू आणि तिच्या मैत्रिणीचा डान्स सुद्धा असतो. त्यांच्यामध्ये नाचायला aboli सुद्धा जाते. तिघे मिळून आता डान्स करत असतात. aboliला आता अंकुश सोबत ती डान्स करत आहे असाच भास होत असतो. aboli आणि अंकुश दोघेही एकमेकांच्या जवळ असतात आणि aboliला अंकुश सोबत काही क्षण एन्जॉय करायचे असतात. अंकुश aboliचा डान्स चालू असतो तर आता इकडे राघू ही aboliला भानावरती आणते. aboli, राघू आणि तिची मैत्रीण तिघी जणी स्टेजवर डान्स करत असतात. aboli स्टेजवरून पाहते तर अंकुश तिथून गायब झालेला असतो. अंकुश हा एका बाजूला येऊन बसलेला असतो. aboli आता त्याच्या मागोमाग येते आणि म्हणते, सर तुम्ही इथे? अंकुश म्हणत असतो, माझं तिथं मनच लागत नाही. त्यावर aboli म्हणत असते, सर तुम्ही असं काय करताय, तुमच्यासाठीच हा कार्यक्रम आहे ना. त्यावर अंकुश म्हणत असतो, मला या कार्यक्रमामध्ये अजिबात सहभाग घ्यायचा नाहीये, मला अजिबात तिकडे जायचं नाहीये. aboli म्हणत असते, सर असं कसं करून चालेल? त्यावर अंकुश म्हणत असतो, नाही मला त्या कार्यक्रमामध्ये जायचं नाहीये. aboli आणि अंकुश दोघेही आपल्या रूमकडे निघतात. तेवढ्यातच चाळीतली मुलं ही अंकुशला स्टेजवरती बोलवतात. म्हणत असतात की दादा हा तुझा प्रोग्राम आहे. त्यामुळे अंकुशला भाग पडतात ते स्टेजवरती येण्यासाठी. अंकुश हा रागात आता स्टेजवरती आलेला असतो. आता अंकुश हा खूप रागवलेला असतो आणि तो त्याचं फ्लेक्स जे बनवलेलं असतं ते फ्लेक्स तो फाडतो. अंकुशचं फ्लेक्स फाडून टाकल्यानंतर सगळेजण अंकुशकडे पाहत असतात आणि कोणालाच काही कळत नसतं की अंकुशला नेमकं झालंय तरी काय. अंकुश म्हणत असतो, तुम्ही माझ्यावरती इतकं भरभरून प्रेम करताय, खरंच ग्रेट आहात तुम्ही. सरडा कसा रंग बदलतो तसे तुम्ही सगळेजण आहात. तुमच्यासाठी मी एक कर्तव्यदक्ष पोलीस ऑफिसर होतो. नंतर माझ्यावरती आरोप झाल्यानंतर मी एक अतिप्रसंग करणारा एक माणूस ठरलो. तुम्ही मला सगळ्यांनी मिळून खूप त्रास दिला. त्यावर चाळीतली मुलं सांगू लागतात की अंकुश दादा, तुला कोर्टाने आता सिद्ध केलं आहे ना? अंकुश म्हणत असतो, हो, कोर्टाने मला सिद्ध केलं आहे, पण याआधी पण मी निर्दोष होतो आणि आता पण निर्दोषच आहे. दोष फक्त तुमच्या बघणाऱ्यांच्या दृष्टिकोनामधून आहे. कोर्टाने निर्दोष केलं म्हणून मी निर्दोष, तुम्ही ओळखलं नाहीत मला इतक्या दिवस, असं म्हणून अंकुश त्याच्या मनातली सगळी व्यथा बोलून दाखवतो. अंकुश म्हणत असतो, मी इतक्या वर्ष चोर पकडतो, इतक्या वर्ष मी चोरांना पकडायचो, मला असं वाटायचं की त्यांची चुकी आहे, पण नाही, समाज हा त्यांच्यावरती ती वेळ आणतोस, समाजामुळे त्यांच्यावर ती वेळ आलेली असते आणि गुन्हेगाराचा गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच तुम्ही त्याला चोर बनवता. चाळीतील लोकांना ज्यावेळेला मदतीची गरज होती त्यावेळेला मी भरभरून भरभरून त्यांना दिला आहे, पाठीशी उभा राहिलो आहे.
त्यांच्या
हा तो तुषार, काय रे तुषार, तुला गरज होती त्यावेळेला मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो, पण मला गरज होती त्यावेळेला तू काय केलंस, तू माझ्यावरती चिखलफेक केलीस, त्याला मैत्री म्हणतात का सांग बरं, असं म्हणून अंकुश हा तुषारला सडेतोड जाब विचारत असतो.
त्यानंतर अंकुश
म्हणत असतो, नाडकर्णी वहिनी तुम्ही सांगा, कोविडच्या काळामध्ये तुमच्या घरामध्ये काही सुद्धा नव्हतं, माझ्या आईने आणि आजीने सांगितलं तुमच्या घरामध्ये राशन भरायला, त्यावेळेला मी तुमच्या घरामध्ये राशन भरलं, पण तुम्ही काय केलं, ज्या वेळेला माझ्या घरातली वीज आणि पाणी कपात केली त्यावेळेला सगळ्यात आधी वीज आणि पाणी कापण्यासाठी तुम्ही पुढे होतात आणि तेव्हा तुम्ही हे सगळं घडवून आणलं. ज्या वेळेला माझ्या आजीवरती चाळकऱ्यांनी हल्ला केला तेव्हा तुम्ही फिदी फिदी हसत होता. तुम्ही हे सगळं करून एका निर्दोष माणसाचा दोषी माणूस केलात, असं म्हणत अंकुश आता सगळ्यांचा समाचार घेत असतो आणि सगळ्यांना म्हणत असतो, आता तुमचे माझ्या पुढे सगळे खोटे चेहरे आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही माझ्याकडून कोणतीही अपेक्षा करू नका. ज्या वेळेला मला गरज होती ना तेव्हा फक्त माझ्या पाठीशी माझं कुटुंब होतं, खास करून माझी बायको होती आणि तुम्ही सगळे माझ्यासाठी परके आहात. तुम्ही माझ्याकडून कोणत्याही साथीची अपेक्षा करू नका आणि मला माहीत आहे तुम्ही वेळ बदलली की बदलता, तुम्ही एका दोषी माणसाला निर्दोष आणि निर्दोष माणसाला दोषी करता, इतकं पटकन बदलता की सरद्यासारखे रंग बदलता. आता तुमच्यामध्ये मी नाही. अंकुश आता स्वतःला चाळीपासून तोडून तिथून निघून जातो. सगळ्यांना अंकुशचं म्हणणं पटतं, पण इकडे आता aboli ही अंकुशच्या मागे धावत आलेली असते. aboli अंकुशला म्हणत असते, सर थांबा ना, एवढे का तुम्ही चिडलेले आहात? अंकुश म्हणत असतो, aboli या सगळ्या गोष्टींसाठी माझ्याकडे अजिबात वेळ नाहीये. त्यावर aboli म्हणत असते, सर पण तुम्ही असं काय करताय, ते तुमचा आनंद साजरा करत होते ना. अंकुश म्हणत असतो, माझं कोणाशी सुद्धा काही घेणं देणं नाही, माझं माझ्या कुटुंबाशीच फक्त घेणं देणं आहे, माझं कुटुंबच माझी फक्त प्रायोरिटी आहे, आता मला कोणी काही सांगू नका. आता चिडलेला अंकुश हा आतमध्ये निघून जाते. तेवढ्यातच तिथे रमा येते.
aboli म्हणत असते, आई बघा ना, हे का असे वागतायत? त्यावर रमा म्हणत असते, हे बघ, काळ हे सगळ्या गोष्टींना औषध असतं. काळ आहे ना, त्यामुळे सगळं काही ठीक होईल. आपल्याला या सगळ्या गोष्टीतून त्याला बाहेर पडायला टाइम दिला पाहिजे, असं म्हणत रमा आता अबोलीला समजून सांगत असते. दुसऱ्या दिवशी अंकुश हा तयार होऊन कामाला जायसाठी तयार झालेला असतो. aboli आता अंकुशला म्हणत असते, सर तुम्ही आता नवीन जोमाने उभा राहा आणि आधी खाकी मग बाकी हा तुमचा घोषा चालू ठेवत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप पुढे जा. aboli आता अंकुशला समजवते. त्यावर अंकुश म्हणत असतो, हे बघ, माझा कोणावरती सुद्धा विश्वास नाही आणि कोणाशी सुद्धा घेणं देणं नाहीये, असं म्हणून अंकुश हा त्याच्या भूमिकेवरती ठाम असतो. aboli आता अंकुशला नाश्ता करायला सांगते, पण अंकुश हा नाश्ता करायला तयार नसतो. तिकडून तो आता तसाच निघून जातो. तरी इकडे आता नीताला एक कॉल येतो. नीता ही बाहेर येते आणि तिथे एक माणूस येतो. माणूस नीताच्या हातामध्ये एक बॅग देतो आणि नीताला म्हणत असतो, तुम्हाला ही बॅग सांभाळून ठेवायची आहे. त्यावर त्या बॅगेमध्ये एक चिठ्ठी असते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, मी येईपर्यंत तू ही बॅग सांभाळून ठेव आणि मी आल्यानंतर मग धमाका, आणि ही बॅग कोणाच्या नजरेला लागून देऊ नकोस. नीताला आता ती चिठ्ठी मिळते, बॅग मिळते. नीताच्या आता कारस्थाने पुन्हा चालू झालेली असतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, तिकडे शरद येतो. नीतासाठी शरदनी एक सोन्याचा हार आणलेला असतो आणि शरद म्हणत असतो की हा बघ, तुझ्यासाठी हार आणलेला आहे, याच्या पुढे तुला सोन्याने मढवणार आहे. तितक्यातच aboli बाहेर येते आणि aboli हे सगळं बोलणं ऐकते. तर इकडे आता चिडलेला अंकुश भोसले नावाची पाटी घेतो आणि खाली फेकतो. इकडे अबोलीने नीताला रंगेहात पकडलेलं असतं, त्यामुळे नीता खूप गडबडलेली असते. तर इकडे आता अंकुश हा भोसलेंची पाटी खाली घेऊन त्या पाटीला पायाने तुडवत असतो. काका म्हणत असतात, अंकुश तू हे काय करतोयस? आणि भोसलेंच्या जागी तिथे आता एक नवीन माणूस येणार असतो. आता भोसलेंच्या जागी एक नवीन व्यक्ती तिथे उभा असतो आणि अंकुश त्या व्यक्तीला कदाचित ओळखत असेल. आता ही व्यक्ती नक्की कोण आहे आणि त्या व्यक्तीमध्ये अंकुशच्या जीवनामध्ये काय बदल होणार आणि aboli नीताला कशी पकडणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच मालिकेचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.